काय सांगा मुंबईमध्ये हिंदी भाषेवर या ठिकाणी वाद निर्माण आता मनसे आणि शिवसेना एकत्र येत ठाकरे सेना एकत्र येत मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे काँग्रेस पक्ष या संदर्भात काय भूमिका घेणार आहे त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे का मोर्चामध्ये सहभागी होणार आहे की ते आमचे नेते प्रदेशाध्यक्ष वगैरे ठरवतील पण मुद्दा असा आहे माझा मूलभूत मुद्दा थोडा वेगळा आहे की आज केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल शिक्षणावरचा इतका खर्च कमी झालेला आहे की कि आपण किती दोन भाषा तीन भाषा ठेवा शिकवायला शिक शैक्षणिक सामुग्री नाही शिक्षक नाहीत आणि इतकी दुर्दशा झालेली आहे आणि आपण दुसऱ्या बाजूला भाषेचं वाढवत बसलेलो आहे पहिल्यांदा मूलभूत मागणी अशी आहे अलीकडच्या गर ज्या घटना घडल्या अगदी म्हणजे सिंदूर ऑपरेशन सिंदूरच्या वगैरे त्यामध्ये आपल्याला काय दिसलं की जे देश विज्ञान तंत्रज्ञानाने त्यांनी गुंतवणूक केलेली आहे ते पुढे गेलेत त्यांची आपण बरोबरी करू शकणार नाही म्हणून मूलभूत प्राथमिक शिक्षण असेल माध्यमिक असेल किंवा उच्च शिक्षण असेल त्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च केला पाहिजे हा जो निरर्थक वाद आहे तर एक असं आहे की मराठी ही मातृभाषा आहे ती असलीच पाहिजे तिची शक्ती आहे महाराष्ट्रामध्ये हिंदी ही राजभाषा आहे आणि एका दिशेनं देशाला लिंक लँग्वेज म्हणून त्याचा इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे आज इंग्रजीमध्ये जेवढं नवीन तंत्र संशोधन होतं आहे नवीन ज्ञान निर्माण होतं त्याच्या मला वाटतं एक शतांश देखील मराठीत होत नाही किंवा हिंदीत होत नाही आणि त्यामुळं जो काही राज्यकर्त्यांचा एक थोडा प्रयत्न चालला आहे की इंग्रजीला बाजूला करा स्थानिक भाषांना महत्त्व कमी करा आणि मग सगळे एक एक चाल आहे तर एक राष्ट्र एक, एक भाषा हा त्यांचा दृष्टिकोन आहे आणि त्यामुळं हा गदारोळ उठलेला आहे आता त्यांनी थोडा त्यात बदल केलेला आहे मराठीला कोणाचाच विरोध नाही आहे मला वाटतं विद्यमान शासन आहे ते देखील मराठीला विरोध करू शकणार नाही परंतु ज्या प्रकारे नवीन शैक्षणिक धोरण राबवलं जात आहे दक्षिणेमध्ये गदारोळ उठलेला आहे सर्वांचं एक मत झालेली आहे की कुठेतरी हिंदी भाषेची सक्ती करून देशात काही कालानंतर एकच भाषा ठेवायची आणि ती हिंदी असेल हे चुकीचं धोरण आहे मला वाटतं तीन भाषेसूत्र आपण पहिल्यापासून स्वीकारलेलं आहे पण हिंदीची सक्ती करता कामा नाही आता किंवा बदल केलेला आहे ठीक आहे तो त्यावर विचार करता येईल आपल्याला तर मुळातच शिक्षणावर खर्च न केल्यामुळे त्याला काही अर्थ नाही आहे शिक्षक नाहीत पुस्तकं नाहीत काही हे दिसताना फक्त आपण भाषा वाढवली जातोय म्हणून माझी पहिल्यांदा मागणी आहे की तुम्ही जे कोठारी कमिशननं एकोणीसशे चौसष्ट साली एक सूत्र मांडलं होतं की आपण एकूण आपल्या अर्थव्यवस्थेच्या किंवा जी डी पीच्या किमान सहा टक्के तरी शिक्षणावर खर्च झाला पाहिजे प्राथमिक असेल माध्यमिक असेल उच्च शिक्षण असेल आणि त्याचे परिणाम आपण बोगतो आहे आज तीन साडेतीन टक्क्याच्या वर आपल्या शिक्षणाचा खर्च जात नाही कारण सरकारला कॉन्ट्रॅक्ट द्यायचे सरकारला रस्ते बांधायचे सरकारला मोठे मोठे पूल बांधायचे याची गरज आवश्यकता आहे पण या कामामध्ये कमिशन मिळतं आता समृद्धी महामार्गामध्ये किती कमिशन घेतलेलं आहे ते बरीच चर्चा झालेली आणखी होईल त्याची आता नवीन त्यांनी हे काढलेलं आहे की आम्ही रस्ता बांधणार गरज आहे का त्याची मग माझी मूलभूत विषय काय की आज संशोधनाच्या बाबतीमध्ये भारत इतका मागं पडलेला आहे ते युद्धात आपल्याला दिसलं आहे आपल्याला सगळे आपण अस्त्र सगळे शस्त्रास्त्र बाहेरून घेतो हो आहे आपण तयार करण्यामध्ये कमी पडतो हो आहे कशामुळं तर मुळातच संशोधन विज्ञानावर आपला खर्च कमी झालेला आहे शिक्षणावर खर्च कमी झालेला आहे त्यामुळं आपलं जे महाशक्ती किंवा एक विकसित राष्ट्र व्हायचं स्वप्न आहे हे फक्त दिवा स्वप्न आहे हे साधे होणं अशक्य आहे कारण तर सहा टक्के अर्थव्यवस्थेच्या विकासाने हे होणार नाही आपल्याला नऊ टक्क्यापर्यंत आठ नऊ टक्क्यापर्यंत सतत विकास केला पाहिजे होणार नाही आज संशोधन शिक्षण प्राथमिक शिक्षण यावर मूलभूत खर्च वाढवायला पाहिजे त्यामध्ये दोन भाषा घ्यायच्या तीन भाषा घ्यायच्यात सक्ती करायची नाही करायची याची चर्चा होऊ शकते पण मुळातच आपल्या खिशात काय नाही ना आपला गप्पा मारायला लागलो नाही त्यामुळं माझा मूलभूत आग्रह आहे की शिक्षणावर खर्च वाढायला पाहिजे बाबा पण असा देखील आता आरोप होतो की महाराष्ट्र आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था किंवा मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी भाजप पूर्ण अजेंडा चालवला जातो किंवा बरोबर तो एक भाग आहे पण मुळातच आर एस एसचा आणि भाजपचा एक दृष्टिकोन आहे सगळं एक राष्ट्र एक भाषा एक राष्ट्र एक निवडणूक एक राष्ट्र एक कर पद्धत ही एक एक जे चाललं आहे हे डायरेक्टली एकोणीसशे तीसच्या दशकामध्ये हिटलरने जर्मनीविरोध केले त्याचं हे सूत्र आहे तेथे प्रेरणा घेऊन आपलं सगळं एक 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 करायचं आपल्या देशाची माता काय आहे तर विविधता विविधता जपली पाहिजे युनिटी इन डायव्हर्सिटी हेप केलं पाहिजे ते कथा एक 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 जे सूत्र झाले ते म्हणजे आपण खोलात गेलो तर त्यांना ते सगळं एक एक करतो राज ठाकरेंनी त्यांच्या मोर्चामध्ये सगळ्यांना सहभागी होण्याचं आवाहन केलं तो पोलिटिकल ॲक्शन बघा पोलिटिकल ॲक्शन आहे ते कसे कोणी कसा मोर्चा काढायचा त्यामध्ये सगळ्यांचा समर्थन आहे मराठीवर अन्याय होता कामाने तुमची भूमिका आहे आता कशाप्रकारे आपण मानले की तर मी ठरवू या मोर्चाच्या निमित्ताने मात्र दोन्ही ठाकरे एकत्र दिसणार आहेत आणि आगामी काळामध्ये देखील ते एकत्र असतील अशी चर्चा आहे किंवा संजय राऊतांकडून कशा पद्धतीचं वक्तव्य मोर्चामुळं ते एकत्र येतं असं नाही आहे ही चर्चा बऱ्याच दिवसापासून चालू आहे की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मुंबईची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण एकत्र आलो तर आपली काही दोघांची काही संख्या वाढेल वगैरे असं काय आता घरातलं वा भांडण आहे वाद आहे एकत्र आले तर आनंदाची गोष्ट आहे काय हे पड पण आमची जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीचे घटक हे उद्धवजी ठाकरे त्यांनी कुणाबरोबर आणखी युती करायची त्यांचा प्रश्न शरद पवार आज बोलताना आम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत त्यामुळे विचाराने एकत्र येणार असले आता राष्ट्रवादी काँग्रेसचे काही त्यांचा निर्णय होतोय त्यांना विचारलं पाहिजे मी त्यावर बोलणं काही योग्य होणार शक्तीपीठ महामार्ग रेटून नेण्याचा प्रयत्न राज्य सरकार करून काही विरोध आहे शेतकऱ्यांचा आता एक तारखेला हा चक्काजाम आंदोलन देखील होणार आहे मात्र असं असलं तरी हा कोणत्याही परिस्थितीत हा महामार्ग करायचाच असं सरकारचं कर धोरण दिसत आहे हा सगळा विषय कमिशन खोरीचा आहे जमिनी घेताना जे समुद्री महामार्गामध्ये झाले आज इतर राज्यामध्ये जो महामार्ग बांधायचा खर्च आहे पर लेन किलोमीटर एका किलोमीटर एका किलोमीटर लांबीचे एका लेनला किती खर्च येतो त्याची तुलना करा ना आता सरकारमध्येच बदल झाला दा तर आम्ही नक्कीच समृद्धी मार्गाची सगळी सी ए जीकडून चौकशी करून त्या तुलना करणार आहे अगदी यू पीसारख्या भाजप राज्याची जो खर्च आहे त्याची तुलना करा प्रचंड मोठ्या यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आता दुसरा भ्रष्टाचार करायचा तर शक्तीपीठ आणि त्यामुळं शक्ती बिलकुल करता कामा नये आहे त्या अलाइनमेंटमध्ये मी ते चार केले ते सहा एक केले तर ठीक आहे आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे का पाहिजे परंतु शिक्षण आरोग्य संशोधन सामाजिक सुरक्षा याच्याकडे दुर्लक्ष करून हे करतंय काम पावसाळ्या आदिवासी गा। जनसुरक्षा कायद्यासंदर्भात आणण्यासंदर्भात त्यानुसार चर्चा करण्यासंदर्भात सरकारचे प्रयत्न आता जनसुरक्षा कायदा मांडलेला आहे त्याला आमचा विरोध आहे ते रेटून बहुमताच्या आधारे आणायचा प्रयत्न केला तर त्यावेळेला काय करायचं बघू आपण पंचवीस जूनला संविधान हस्क दिन भाजपवरून साजरा करण्यात आला याला सरकारी कार्यालयामध्ये हा कार्यक्रम घेण्याचं भाजपनं ते केलं यामध्ये कुठंतरी मुस्कडदा शासकीय यंत्रणाची होते असं वाटते नाही मग राजकीय प्र प्रचाराचा भाग आहे आणीबाणीची चर्चा करताना त्याची सर्व पार्श्वभूमीची चर्चा केली पाहिजे आणीबाणी लागू झाल्यावर अत्याचार झाले का अतिरेक झाले का तर झाले नक्कीच झाले पण पर कुठल्या परिस्थितीमध्ये इंदिरा गांधींना आणीबाणी पुकारावी लागली ती आणीबाणी पुकारली होती ती घटनात्मक त तर, तरतूद आणली होती ती आजच्यासारखी आघोषित आणीबाणी नाही आहे आणि त्याच्यापूर्वीची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे आणि कदाचित त्यांनी असा काही क्रीडा निर्बंध गेला नसता आणि त्यातून जर लोकशाही संपुष्टात आली असती अराजक देशात मागित असतं तर कुणाला आपण दोषी ठरलं असतो तर त्यामुळे जेव्हा इंदिराजींना लक्षात आलं की आणीबाण्याच्या अंमलबजावणीमध्ये अतिरेक होत आहेत तर त्यांनी ताबडतोब ती थांबवून निवडणुका घेतल्या बाबा पण राज्यात अनेक प्रश्न आहेत असं असताना सरकारमधले आमदार हे नेण्याचा प्रयत्न त्याचं उदाहरण म्हणजे पुणेचं जे रेल्वे स्टेशन आहे त्याला मुरली बाजीराव पेशव्यांचं नाव देण्याची अचानकच मागणी नावं बदलून काही देश मोठा होत ठीक आहे आपल्या हृदयात अस्मिता असली पाहिजे आज कोल्हापूरला आलो की काल छत्रपती शाहू महाराजांची जयंती होती आमच्या मनात ते आहे कारण की समोर जाऊन तिथं हार गाठला पाहिजे पुतळ्याला असं हे नाही आहे त्यांचे जे विचार होते त्यांचे जे त्यांनी जे महान कार्य जे त्यांच्या करते ते, ते महाराष्ट्रात कधी विसरू शकणार नाही तर त्यामुळे थोरले बाजारांचं काम असेल पण आता नावं बदलून रस्त्याची नावं बदलायची कुठं काय कसला जायचं हा काही विषय नाही ना मूलभूत विषय आज राज्य सरकारला सरकार, सरकार चालवणं अवघड झालेलं आहे अर्थव्यवस्थेची दशा आपण पाहतोय शक्ती पीठाकरता वीस एक हजाराचं नवीन कर्ज डोक्यावर येणार फक्त कशा करता त्यातून कमिशन काढता यावं पण वित्त विभागाने देखील शक्तीपीठच्या संदर्भामध्ये चिंता ते दड करून येतील मुख्यमंत्र्यांकडे बहुमत आहे तर वित्त विभाग काय आणि वित्त मंत्री काय म्हणजे जरी विरोध केला तरी ते रेटून येणार कारण त्यातून समृद्धी महामार्गामध्ये जे झालं ते त्यांना इथं करायचं थँक्यू थँक्यू